Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शहरातील लघु पाटबंधारे विभागातील अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर राहत असल्यामुळे कामानिमित्त येथे येणाऱ्या शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत आहे. शिवाय तालुक्यातील सिंचनाचा प्रश्नही गंभीर निर्माण झाला असून कोणतेच काम मार्गी लागत नसल्यामुळे शेतकरी हैराण झालेत. लघु पाटबंधारे विभाग या कार्यालयाकडे कुणाचं लक्ष नसल्यानं परिणामी अधिकारी कर्मचारी कार्यालयात हजर राहत नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांमधून वाढल्या होत्या. या कार्यालयातील उपविभागीय अधिकारी हे पद दोन महिन्यांपासून रिक्त आहे. केवळ एक शिपाई वगळता या ठिकाणी कार्यरत असणारे इतर अभियंते आणि कर्मचारी कोणीही कार्यालयात हजर राहत नसल्याच्या तक्रारी पुन्हा शेतकऱ्यांमधून होत आहेत. मागील काही दिवसांपासून प्रशासनानं पाच दिवसांचा आठवडा केलाय. असं असतानाही अधिकारी कर्मचारी कार्यालयात वेळेवर हजर राहत नाही. शिवाय शनिवार रविवार सोबत शुक्रवार आणि सोमवार या दिवशी अधिकारी कर्मचारी सुट्ट्या मारून इतर दिवशी मीटिंग आणि साईडचे निमित्त काम असल्याचं सांगतात. या ठिकाणी अभियंते, वरिष्ठ सहाय्यक एक, कनिष्ठ लिपिक दोन आणि दोन शिपाई असे कर्मचारी कार्यरत आहेत. परंतु उपविभागीय अधिकारी मागील दोन महिन्यांपासून रिक्त असल्यामुळे इतर कर्मचाऱ्यांवर कुणाचं नियंत्रण राहत नसल्यामुळे येथील सर्व कर्मचारी कायमच गायब असल्याचं दिसून येते. या ठिकाणी कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना शिपायाशिवाय कोणीही भेटत नसल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.